सगळ्याला मित्रांनो. तर आज रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्याला. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ बघा आपल्या रानात दांगडे मामा आलेत बैल घेऊन मित्रांनो. तर आपला घास बांधून घ्यायचा, त्या दिवशी पण अं, खुडकून टाकला होता, आज घास बांधायचा चालू आहे मित्रांनो. तर आपलं गावाकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय काय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आज रंगपंचमी आहे, तुम्ही म्हणताल ही रंग खेळले का नाही मित्रांनो, तर मी अजून काय रंग खेळलो नाही मित्रांनो आणि खेळणार पण नाही. जर चुकून कोणी लावला तर लावला मित्रांनो, नाही तर काय मी कोणाला गावणार नाही रंग खेळायला. तर असा विषय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आपलं हे सगळा घास आहे पाठीमागचा मित्रांनो. कसं दिसतंय पाठीमागं वातावरण मित्रांनो गावाकडचं. तर आणि ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर असंच आपलं रोज रोज नवनवीन ब्लॉग व्हिडिओ येत राहणार मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर असा विषय बघा मित्रांनो. तर आपलं यूट्यूब चॅनल मित्रांनो जरा थोडं आणखीन वाढू द्या सबस्क्रायबर मित्रांनो. बघा हे हे सगळं आपलं पाठीमागचं कसं आहे, असं तसं वातावरण आहे बघा मित्रांनो गावाकडचं. आता सकाळच्या नऊ वाजत आलेत मित्रांनो. तर असा विषय बघा. तर ज्यांनी कोणी अजून आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद सगळ्यांना.